रेल्वे स्टेशनवर एका चिमुरडीवर झालेला अत्याचार हा फार भयानक आणि भयावह आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि याच्यामध्ये आरोपीचा खटला फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्याला अत्यंत तातडीने हा खटला चालला पाहिजे आणि त्याला फाशी झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि आम्ही ते पीडिता जी आहे तिलाही मदतीसाठी आम्ही सर्व परळीकर एकवटलेलो आहोत.
या ठिकाणी आज परळीकरांच्या वतीने मूकमोर्चाचं आयोजन केलं आहे. त्याचं निमित्त असं होतं की दिनांक 31 रोजी या ठिकाणी 5 ते 6 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करण्यात आला. तर या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही सर्व परळीकर या ठिकाणी रेल्वे स्टेशन राणी लक्ष्मीबाई टॉवर ते रेल्वे स्टेशन मूकमोर्चाचं परळीकरांच्या वतीने आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की त्या पीडित मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि जो आरोपी आहे त्या आरोपीला त्या ठिकाणी लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर हे मॅटर टाकून फाशी शिक्षा व्हावी व पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी आर्थिक मदत व्हावी, अशा पद्धतीच्या आम्ही विविध मागण्या घेऊन या ठिकाणी RPF यांना रेल्वे पोलीस स्टेशनला इथे येऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण वरचीवर वाढत चालली इथली व्यसनाधीनता युवकांमधली ही खूप गांभीर्याची गोष्ट आहे आणि परिसरामधील अवघ्या 50-60 फुटाहून तिकीट जिथून काढतो आपण त्या ठिकाणून 60 फुटावरतीच हा प्रसंग घडलेला आहे आणि दिवसा घडलेला आहे, रात्रीचा बी वेळ नाही आहे. मग इथली सिक्युरिटी, इथले RPF जवान हे काय करलेत हा प्रश्न निर्माण होतो. अशा पद्धतीने परळी वैजनाथ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण आहे. अशा ठिकाणी अशा घटना घडणं अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या परळीकरालासुद्धा तो खूप मोठा ते धक्का आहे, कारण याच्या छोट्याशा मुलीवर अशा पद्धतीचा अत्याचार आणि तोही दिवसा डावल्या, तो बी लोकवस्तीमध्ये, म्हणजे एकदम या परिसरामध्ये जे की हाय अलर्ट असतो नेहमी, तशा ठिकाणी अशा पद्धतीची गोष्ट होती, ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि RPF जवान आणि सिक्युरिटी रेल्वे पोलीस प्रशासन या ठिकाणी फेल गेलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी यांच्या निषेधार्थ आणि न्याय मुलीला मिळावा यासाठी आम्ही एकदम परळीकरांच्या वतीने मूकमोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
तरी बंद झाली पाहिजे आणि प्रत्येक माणसाच्या मनात हे जेव्हा भावना येते का वासनारूपी, तर ती कुठंतरी त्यांच्या मनात विचार आला पाहिजे की हे आपण करताना किती पाप आहे. कारण जे आज आम्ही जे करतो आहोत ते प्रत्येक माणसाच्या डोक्यात राहिलं पाहिजे, विचारात राहिलं पाहिजे की हे कृत्य करायच्या आधी काय सजा मिळू शकते. आज आम्ही शांत बसलो होतो, पण आता यापुढे शांत बसणार नाही, कारण ती चिमुकली मुलगी आहे, तिचा विचार झाला पाहिजे. आणि आम्ही सगळे आज मैदानात आलो म्हणजे आम्हाला ते तो ती त्याला सजा मिळणं हे आमच्यासमोर 1001% झालंच पाहिजे, म्हणून आम्ही हा मोर्चा, मूकमोर्चा निषेधार्थी आम्ही इथे आज केला आहे. आणि तो आम्हाला या सगळ्या परळीकरांनी आम्हाला सपोर्ट दिला आहे आणि आम्हाला कोणत्याही हालतीत तातडीत हा निर्णय आम्हाला हा निर्णय पाहिजे आहे आणि लवकरात लवकर हा फैसला झाला पाहिजे.
4 दिवसापासून.
बोला बोला. नमस्कार, मी उमेश महाजन, महात्मा फुले समता परिषदेचा महानगर प्रमुख धुळे. OBC आरक्षण वाचवण्यासाठी स्वयंस्फूर्तीने आणि भुजबळ साहेबांना डोळ्यासमोर ठेवून मी शनिवारपासून आंदोलनास सुरुवात केली होती. बेसिकली मला आंदोलन 2-3 तासासाठीच करायचं होतं आणि की जेव्हा राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या घरी उपसमितीची सभा घेण्यात येत आहे आणि मला असं तेव्हा कळलं की काहीतरी गडबड होणार आहे आरक्षणासंदर्भात आपल्या. मला असं वाटलं नाही, स्वयंस्फूर्तीने मी आणि माझे बंधू धीरजभाऊ माळी पैलवान आम्ही दोघंच भर पावसात तिथे 2 तास ठिय्या मांडून बसलो उपोषणासाठी. आणि त्यानंतर माझं अण्णा माळी सरांशी, देवेंद्र बापू पाटलांशी, बेन आप्पा बिरारींशी आणि आमचे जिल्हाध्यक्ष राजेश बागुल यांच्याशी संपर्क झाला. आणि त्या दरम्यान मग मी असा निर्णय घेतला नंतर की जोपर्यंत काही ठोस हालचाली होत नाही तोपर्यंत आपण आमरण उपोषण करायचे. आणि त्या दिवसापासून मी आमरण उपोषणास क्युमाइन क्लब येथे पोलीस प्रशासनाने मला महात्मा फुले पुतळ्यापासून विनंती केली की तुम्ही क्युमाइन क्लब येथे जावा आणि तिथे उपोषणासाठी बसावा. तेव्हापासून मला <clears throat> आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे OBC सेलचे जिल्हाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर भाऊ माळी यांच्या सहकार्याने मला तिथे जागा उपलब्ध करून देण्यात आली. त्या रात्री नंतर राजेश बागुल यांचं सहकार्य मिळालं. आमची थिंक टँक जे आमचे म्हणतो आमचे महात्मा फुले विचारवंताचे आमचे ज्येष्ठ विचारवंत आणि आमचा बॅकबोन असलेले प्राध्यापक अण्णा गजमल माळी सर यांचं गायडन्स मिळालं, त्यांची प्रेरणा मिळाली आणि त्या अनुषंगाने उपोषणास सुरुवात केली.
आज आपण उपोषण का सोडत?
आणि आज उपोषण चौथ्या दिवशी आहे. आज उपोषण सोडण्याचं कारण म्हणजे आज माननीय नामदार भुजबळ साहेबांनी Patrakar Parishad घेतली आणि तुर्तास स्थगिती करण्यास सांगितलेलं आहे. आणि नाशिक येथे आमचे विभागीय प्रदेशाध्यक्ष श्री कर्डक साहेब, आमचे नेते दिलीप अण्णा खैरे साहेब यांच्याशी चर्चा करून उपोषण तुर्तास स्थगिती करण्याचा निर्णय घेतला आहे. जरांगे पाटील साहेबांच्या काही मागण्यांना मान्यता मिळालेली आहे, परंतु अजूनही ते विधान भवनात त्यांच्यावर विधेयक पारित झालेलं नाही आहे. त्यासाठी वेळ मागून नेला झालेला आहे. आणि माझी जी मुख्य मागणी होती की OBCतनं आरक्षण मिळायला नको, त्याला OBC आरक्षणाला अजून तसूभरही धक्का लागलेला नाही आहे. आणि जेव्हा आरक्षणाच्या वाटेकरी होऊ बघतील मराठा समाज OBC आरक्षणामध्ये, तेव्हा माननीय नामदार भुजबळ साहेबांचे, दिलीप अण्णा खैरेंचे, बाळासाहेब कर्डकांचे जे आदेश असतील त्या आदेशानुसार पुढील विचारधारेनुसार इथे लोकक्रांती सेनेचे देवेंद्र बापू पाटील सुद्धा आहेत संस्थापक अध्यक्ष, त्या सर्वांच्या आदेशाने मार्गदर्शनाने आम्ही पुढे जाणार आहोत आणि या उपोषणास त्यासाठी तुर्तास स्थगिती देत आहोत आम्ही.
या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने GR काढून मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल देवेंद्र फडणवीस सरकारचं आम्ही सर्व अभिनंदन करतो आणि त्यामुळे आम्ही जल्लोष करत आहोत. खरं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि विविध सवलतीही दिल्या पाहिजे या बाजूने देवेंद्र फडणवीस सरकार होतं, परंतु काही राजकारण्यांनी त्याचा गैरअर्थ लावला आणि त्यामुळे समाजात दुही दुही करण्याचं काम केलं होतं. परंतु देवेंद्रजींनी आता GR काढलाय, त्यांच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारचं अभिनंदन करत आहोत, जल्लोष करत आहोत.
ठीक आहे, काही चांगल्या गोष्टी व्हायला वेळ लागतो बरं का, आणि त्या गोष्टी काही चांगल्या करायला त्याला वेळ लागतो, विचारपूर्वक काही गोष्टी करायला लागतात, कारण
टिकेल असं, टिकेल असं. अभ्यास.
अभ्यास करायला वेळ लागतो. आणि देवेंद्रजींनी संपूर्ण अभ्यास करून हे आरक्षण दिलेलं आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही आणि हे कायमस्वरूपी टिकणार आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे. याबद्दल देवाभाऊ आणि सर्व महायुतीच्या टीमचे मी आभार मानतो.
आज मराठा समाजासाठी हा ऐतिहासिक दिवस निघाला आहे. आज मराठा समाजाने जे गेले 2-3 वर्षे आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनाला मनोजदादाच्या आंदोलनाला यश आलंय. आम्हाला मनोजदादाला मराठा समाजाला मुंबईत किती त्रास दिला तर मराठा समाज मनोजदादाच्या पाठीमागे भक्कम उभा राहिला. त्यामुळे मराठा खडा तो सरकार पडा म्हणून सरकारला नमतं घ्यावं लागलं आणि सरकारनं आम्हाला हैदराबाद गॅजेटचं तत्वता मान्यता देऊन GR काढला आणि सगळ्या मान्यता मनोजदादांची ठेवल्यात, ती मान्य केलेत. त्यामुळे हा मनोजदादाच्या यशाचा भक्कम आहे आणि मराठ्याचा विजय आहे. आणि मराठा हा मुंबईत किती त्रास झाला तर हल्ला नाही आणि मनोजदादाच्या पाठीमागे भक्कम उभा राहिला. मनोजदादांना मुळे हा आम्हाला मराठा समाज एक आरक्षण मिळालं, त्याबद्दल आम्ही सगळं या भागातील लोक मराठा समाज 24 सोलापुरातला आम्ही त्यांचा आभार आहे.
ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याचा मराठा समाजाला काय फायदा होणार नेमका?
गेले 50 वर्ष अण्णासाहेब पाटील प्रयत्न करत होते, पण मराठ्याला कुजवत ठेवलं ह्या सरकारने. तर ह्या वेळेला ह्या 2-3 वर्षात मनोज जरांगे पाटलांनी जी उठाव केला त्याच्या उठावाला यश आल्यामुळे आपल्या मराठा समाजाचं कल्याण करून मनोज पाटलांनी आपल्यावर उपकार केले, त्याचे धन्यवाद करतो.
महाराष्ट्रात मराठा ज्याला मरणालाही भेटत नाही, मरणाला सुद्धा हटत नाही, अशा मराठ्याच्या जिद्दीपुढे महाराष्ट्र सरकारने अतिशय चांगला निर्णय घेतला. मराठी माणसांचा संयम आता तुटा लागला होता, पण जरांगे साहेबांनी जे लढा दिला, जे लढा शेवट त्यांनी धरून लावला, त्याचं फलित आज आपल्याला बघायला मिळत आहे. ज्यावेळेस 1947 ला स्वातंत्र्य झाला देश, जेवढा आनंद या देशामधल्या लोकांना झाला, आज मराठा समाजातल्या प्रत्येक माणसाला आज त्याचा आनंद झालेला आहे. ज्याप्रमाणे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रत्येक दलित बांधव, आंबेडकर साहेबाला मानणारा प्रत्येक माणूस आपल्या घरामध्ये फोटो लावतो. आजपासून मी आपल्या माध्यमातून प्रत्येक मराठ्याला आपल्या आवाहन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बरोबर जरांगे पाटलांचा फोटो सुद्धा आपल्या घरामध्ये असला पाहिजे, असला पाहिजे, हे आपल्या मराठा समाजाला आज कळकळीची विनंती करतो. मी आपल्या मराठा समाजाच्या बांधवांना एक सरकारचं अभिनंदन व शतशः आभार मानतो की जे होणारे भविष्यामधले मराठा समाजाच्या तरुण पोरांचे बळी जाणार होते या आरक्षणासाठी, ते थांबवण्याचं काम या सरकारने केल्याबद्दल या निमित्त त्या सरकारचं सुद्धा अभिनंदन करतो. परत एकदा या सरकारचं धन्यवाद, अभिनंदन व जरांगे साहेबांना आमच्या सगळ्यांचं आयुष्य लावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सगळ्यांना जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये आज दिवाळी साजरी झालेली आहे. परत एकदा मनोज दादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सगळ्या मान्य जवळजवळ 5 मागण्या मान्य या सरकारने केल्या. मला एकच सांगायचंय, हा मराठा बांधव, अहो या भारतात इतिहास झाला, भारतामध्ये एकटा माणूस एवढे माणसं गोळा करणारा आज एक म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. अहो पैसे देऊन पक्षाच्या लोकांना पैसे देऊन माणसं आणावं लागतील, पण हा सगळा मराठा बांधव जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहिला, त्याच्यामुळे आरक्षण मिळालं. आणि सरकारला वाटत होतं तर मुंबईत येऊ शकत नाही. अहो मुंबई काय घेऊन बसले, पाटलांनी सांगितलं होतं शनिवार रविवार आहे ना, सगळे धोत्रावाले आले असते ना मग कळालं असतं या सरकारला. पण चला, त्या निमित्ताने सरकारचं पण मी अभिनंदन करतो, त्यांनी दिलंय, GR दिलाय, पण याच्या पुढे कोणती फसवणूक या मराठींची झाली नाही पाहिजे. जय जिजाऊ.
त्या लढ्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले, पण जे लोक शहीद झाले, ज्यांनी आत्महत्या केल्या, जे हृदयविकाराच्या अटॅकाने त्या प्रवासात गेले, काही लोकांनी सुसाईड करून या बलिदानात, या आरक्षणाच्या लढ्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि आज आरक्षण आपल्याला आज सरकारने जे जाहीर केलं त्याबद्दल सरकारचे आभार आहे, पण त्याच्या आधी ज्या लोकांनी याच्यात शहीद झाले त्या लोकांसाठी आपण सगळ्या समाज बांधवांनी श्रद्धांजलीसाठी 2 मिनिटं उभा राहावं. या श्रद्धांजलीसाठी आपल्या जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब स्वतः उभा आहे, त्यांचे सुद्धा मी स्वागत करतो व सर्वांनी समाधी श्रद्धांजलीसाठी 2 मिनिटं उभा राहा.
ओम शांती शांती शांती. छत्रपती शिवाजी महाराज, एक मराठा, एक मराठा,
एक मराठा,
विशेष म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये जे आपलं उपोषण चालू होतं त्यावेळेस भुमरे साहेब मामा म्हणून जरांगे साहेबांच्या पाठीमागे उभा राहिले, त्याच्याबद्दल भुमरे साहेबाचे आपण सर्व मिळून धन्यवाद मानू. एक मराठा,
एक मराठा, अरे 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 एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा.
सर्वप्रथम आपण जरांगे दादा पाटील यांचं समाजाच्या वतीनं आपण सगळ्याच्या वतीनं त्यांचं प्रथम आपण अभिनंदन करू. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासात जरांगे दादा पाटला इतकं कणखर म्हणजे भूमिका घेणारा नेता जर कोणी मी पाहिला असेल तर तो जरांगे दादा पाटील पाहिले. आणि जरांगे दादाचा माझा संबंध हा जवळजवळ 15-20 वर्षापासून आमच्या दोघांचा संबंध आहे. माम भाषे म्हणून आम्हाला ओळखलं जातं. आणि जरांगे दादाला भेटण्यासाठी बापू गेलते, विलास बापू, आणि आमचे शिवराज भुमरे सुद्धा तिथंच होते 2-3 दिवस. आणि सांगायचं म्हणजे जरांगे पाटील तिथून ह्या
भूमिकेतून हटले नाही. याच्या आधी अनेक नेते होऊन गेले, पण तुम्हाला माहिती आहे ते मागं पुढं व्हायचे, पण जरांगे दादा एक कणखर नेता आपल्याला भेटला. जरांगे दादाचा आणि माझा कायम आम्ही शेजारीच आहे, कुठं पाचोड आणि आंतरवाली. आणि काही जरी असं तर जरांगे दादाचा मला 2 दिवस लय होते फोन यायला. किती फक्त आता ह्या 4 दिवसात फोन नाही. किती मी लावला होता फोन सरपंचाला, कोणाला दोनदा तीनदा, नाही तर मला 2 दिवस लय होते. 2 दिवस झाले का त्यांचा फोन मला येतो, माझा फोन त्यांना असतो. म्हणून मला सांगायचं की सगळ्या जे आपली भूमिका होती, जे हैदराबाद गॅजेटमध्ये जे नाव म्हणजे ज्या नोंदी आहे, या नोंदीनुसार आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मला वाटतं युती सरकारने हा एक चांगला निर्णय घेतला. आणि जे शहीद झालेले आता श्रद्धांजली आपण वाहिली, पण त्यांच्या म्हणजे जे कुटुंबातले कोणी असन त्यांना नोकऱ्या द्यायचं सुद्धा ठरलेलं आहे आणि केसेस सुद्धा मागे घ्यायचं ठरलं. मला वाटतं माझ्या आयुष्यातला आणि मला वाटतं इतिहासातला हा पहिला मोर्चा असन ग्रामीण भागात जाऊन मुंबईला धडकणार, मुंबई बंद करणारा हा पहिला मोर्चा आहे. कोणता? म्हणून त्यांनी ठीक आहे उशीर झाला, पण आपल्या सगळ्या तरुणांना न्याय मिळाला. आणि म्हणून मला सांगायचं आहे महायुती सरकारने चांगला निर्णय घेतला. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असन आणि समितीचे प्रमुख आपले विखे पाटील असतील आणि समितीचे शिंदे साहेब असतील, म्हणजे सगळ्यांनी हा निर्णय घेतला. अनेक वर्षानंतर आपल्याला हा न्याय मिळाला, त्याबद्दल सरकारचे आणि जरांगे दादाचे आणि सर्वच मराठा समाजाचे पदाधिकाऱ्याचे मी सगळ्याचे मनपूर्वक खासदार म्हणून आभारी आहे.
धन्यवाद सर.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.